श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो नमस्कार. मी आज आलो आहे पुण्यातील गाणगापुरामध्ये, म्हणजे पुण्यातील अतिशय जागृत असलेल्या रास्तापेठेतील दत्त मंदिरामध्ये. महाद्वारातनं आत गेलं की आपल्याला बघायला मिळतो तो सरदार रास्तेंचा वाडा. हा वाडा, हे मंदिर जवळपास 150 ते 175 वर्ष जुनं आहे. याची कथाही अतिशय विलक्षण आहे. पेशव्यांचे सरदार बळवंतराव रास्ते हे थोर दत्तभक्त होते, दत्तप्रभूंचे सेवक होते. अनेक वर्ष गाणगापुरात राहून त्यांनी दत्तात्रय प्रभूंची सेवा केली होती आणि त्या सेवेचे फलस्वरूप दत्तप्रभूंनी त्यांना दृष्टांत दिला आणि सांगितलं की तुझ्या वाड्याच्या बाजूला औदुंबर वृक्षाखाली खोद, तिथे तुला माझ्या पाषाणरूपी पादुका मिळतील. सरदार रास्ते पुण्यात आले, त्यांनी औदुंबर वृक्षाखाली खोदलं तर त्यांना तिथे दत्तप्रभूंच्या या पाषाणरूपी पादुका मिळाल्या. या पादुका त्यांनी औदुंबर वृक्षाखाली स्थापन केल्या आणि तिथे मंदिर बांधलं. 150 वर्षापूर्वी, 175 वर्षापूर्वी स्थापन झालेले हे मंदिर आजही रास्तापेठेत तेवढ्याच दिमाखामध्ये उभं आहे. आपल्याला जे चैतन्य गाणगापूर नरसोबाच्या वाडीला, औदुंबर वाडीला अनुभवायला मिळतं, तेच चैतन्य या दत्त मंदिरामध्ये रास्तापेठेतील या सुंदर अशा दत्तात्रय प्रभूंपुढे जाणवतं, अनुभवायला येतं. आपण जेव्हा प्रदक्षिणा करतो तेव्हा आपल्या नजरेस पडतो तो हा पुरातन असलेला औदुंबर वृक्ष. अतिशय जुना असलेला हा औदुंबर वृक्ष अतिशय सिद्ध असा आहे आणि या दत्तप्रभूंच्या पादुका याच औदुंबर वृक्षाखाली सरदार रास्तेंना मिळाल्या होत्या. तर असे हे दत्तप्रभूंचे पुण्यातील गाणगापूरचे ठाणे आहे आणि या मंदिरामध्ये येऊन सेवा करून अनेक लोकांना भगवान दत्तात्रय प्रभूंच्या कृपेची अनुभूती मिळाली आहे. जेव्हा आपण दत्तात्रय प्रभूंच्या या सुंदर रूपापुढे उभा राहतो आणि हात जोडतो तेव्हा जणू काय आपण गाणगापूर नरसोबाच्या वाडीला, औदुंबर वाडीलाच उभा आहोत असा भास झाल्याशिवाय राहत नाही. दत्तप्रभूंचं हे स्थान अतिशय जागृत असं स्थान आहे. आपण नक्की इथे या देवांच्या कृपेची अनुभूती घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी. नमस्कार.